पावसाळा म्हटलं की रानभाज्यांचा वेळ. प्रत्येक भागात काही ना काही विशेष रानभाजी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे विदर्भातील प्रसिद्ध व आवडीने खाल्ली जाणारी रानभाजी म्हणजे Bamboo shoot. Bamboo shoot म्हणजेच बांबूच्या झाडांना पावसाळ्यात येणारे नवीन कोंब. काही भागात याला करंडी, कीर, बांबूचे कोंब तर काही भागात याला बत्तुसे असे म्हटलं जाते. मी ज्या भागात आली आहे तेथे ही रानभाजी बत्तुसे म्हणून प्रसिद्ध आहे. तर या बत्तुशेंचंच म्हणजेच बांबू शूटचे झटपट तयार होणारे स्वादिष्ट व पौष्टिक लोणचे कसे बनवले ते बघूया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बांबूच्या झाडांची ही कोवळी कोंब तोडून त्याला साफ करून घेतले. नंतर त्यांना लांब पीसेसमध्ये कट करून स्वच्छ धुवून घेतली. या बांबू शूटला थोडा उग्रवास असतो, यासाठी आपण त्याला गरम पाण्यात मीठ टाकून चांगले शिजवून घेतले, जेणेकरून त्याचा उग्रवास व कडवटपणा निघून जाईल. उकळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे पिवळसर पाणी आपण फेकून देणार आहोत आणि ही उकळलेले बांबूचे काप थोड्या वेळासाठी एका स्वच्छ कापडावर पसरवून घ्यायचे, जेणेकरून त्यातील ओलावा पूर्णपणे निघून जाईल. ओलावा निघून गेलेले हे काप आपण एका वर्षासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि नंतर वेगवेगळ्या रेसिपीसाठी याचा वर्षभर वापर करू शकतो. लोणचे बनवण्यासाठी इथे वापरले आहेत तेल, हळद, हिंग, लसूण, मेथीदाणे, हिरवी मिरची, मीठ आणि लोणचे मसाला. तर सर्वात आधी एका पॅनमध्ये तेल चांगले गरम करून घेतले. नंतर यात थोडे मेथीदाणे घालून घेतले. नंतर याच गरम तेलात लसण आणि थोडी हिरवी मिरची घातली. लसण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर वापरू शकता. नंतर याच गरम तेलात हळद, हिंग, लोणचे मसाला व मीठ घालून घेतलेत. मसाला घातलेले हे गरम तेल थंड होण्यासाठी ठेवले. हे तेल थंड झाल्यानंतर यात कट केलेले बांबू शूटचे पीसेस घालून घेतले आणि चांगले मिक्स करून घेतले आणि तयार झाले आपले झटपट लोणचे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक भागात प्रत्येक घरात खाण्यापिण्याच्या पद्धतींमध्ये बराच फरक असतो. इवन रेसिपी बनवण्याच्या पद्धतींमध्ये सुद्धा बराच फरक असतो. विदर्भातील या भागात जसे Bamboo Shoot प्रसिद्ध आहे तसे तुमच्या भागात कुठली रानभाजी प्रसिद्ध आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.